शहरातील बसस्थानक क्रमांक 1 वर प्रशासनाचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. दरम्यान 44 अंश सेल्सिअसच्या तडाख्यात होरपळणाऱ्या प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असली तरी त्याचा दर्जा पाहून नागरिक संतप्त झाले आहेत. अर्धवट उघड्या टाकीतून प्रवाशांना पाणी पुरवठा केला जात असून त्या पाण्यात माती, पालापाचोळा, पक्ष्यांची विष्ठा मिसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही टाकी थेट रोगजंतूंचा स्रोत ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. या दरम्यान प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे प्रवाशांच्या आरोग्याशी थेट खेळ सुरू आहे. फुकटचं विष पिऊ नका असा संतप्त सवाल प्रवाशांकडून उपस्थित केला जात आहे. काही प्रवाशांनी ही बाब थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्याचा इशाराही दिला आहे.
मी राखी रावसाहेब कोटरे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक, अकोला आगार क्रमांक 1. अकोला आगार क्रमांक 1 मध्ये बसस्थानकावर CCTV camera नाही आहे आणि तो कॅमेरा असणे आवश्यक आहे प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तसेच महिलांच्या दृष्टीने. त्याकरिता विभागीय कार्यालयाकडे आम्ही CCTV कॅमेऱ्याची मागणी केलेली आहे. तसेच बसस्थानकावर पाण्याची व्यवस्था आहे आणि पाण्याच्या व्यवस्थेकरिता आणि प्रवाशांना दिसण्याकरिता आता तिथं फ्लेक्स लावण्यात येतील. तसेच आगाराला आवार भिंत नसल्यामुळे बऱ्याचशा अडचणीला सामोरे जावं लागत आहे. बसस्थानकावर मोकाट जनावरांचा वावर वाढलेला आहे. त्यामुळे प्रवाशांना त्याच्या इजा आणि कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे बसस्थानकाला आवार भिंतीसाठी सुद्धा आम्ही विभागीय कार्यालयाकडे मागणी केलेली आहे आणि तसेच बसस्थानकाच्या काँक्रिटीकरणाची सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे.